श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारी दिवाळी जी आहे तर ती तुमच्यासाठी खूप शुभ मंगल जावो, तुमच्या घरामध्ये सदा माता लक्ष्मी वास करो अशी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर धनत्रयोदशीचं जे महत्त्व आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप अनन्यसाधारण आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी धनाची देवी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्यासोबतच धनाचे स्वामी जे कुबेरदेव आहेत तर त्यांचीसुद्धा पूजा केली जाते. आणि हे जे धन तेरस म्हणून सुद्धा हा जो सण आहे तर तो ओळखला जातो. या दिवशी बघा जे आपले भगवान धन्वंतरी होते तर त्यांचा जन्म झाला होता आणि म्हणून हा दिवस धन्वंतरी जयंती म्हणून सुद्धा ओळखला जातो. आयुर्वेदाचे देवता म्हणून ओळखले जाणार जाणारे भगवान धन्वंतरी हे आयुर्वेदिक औषधांचे सार आपल्याला मिळवून देणारे होते. त्यामुळं या दिवशी आयुर्वेदिक वनस्पतींची सुद्धा आपल्या धनासोबत पूजा केली जाते. एक प्रकारचं आपल्या घरामध्ये असणारं जे अन्नधान्य आहे तर ते देखील धनस्वरूप मानलं जातं, त्याची देखील या दिवशी पूजा केली जाते. आता ही सर्व पूजा करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुलांसाठी आणि घरातील सर्व व्यक्तींसाठी असा एक उपाय करायचा आहे. यामुळे बघा आपल्या मुलांना लागलेले सर्व दोष बाधा नष्ट होतील, आपल्या मुलांची पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. आता बघा जेव्हा आपल्या मुलांना दोष लागलेले असतात तर तेव्हा आपली मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, किरकिर करत असतात, आपलं मोठ्यांचं ऐकत नाहीत किंवा आपल्या मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही. आता बघा आपल्या घरामध्ये प्रत्येकच व्यक्ती सकारात्मक ऊर्जेने येते असं नाही, म्हणजे सकारात्मक विचार घेऊन येते असं नाही. तर एखाद्या व्यक्तीची आपल्या घराला सुद्धा नजर लागू शकते, आपल्या मुलांना नजर लागू शकते आणि त्याचा परिणाम आपल्या मुलांच्या प्रगतीवर, आपल्या घराच्या प्रगतीवर होत असतो. आणि म्हणूनच हा जो उपाय आहे तर तो या धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांचं कल्याण व्हावं यासाठी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक चमचाभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता बघा ही पिवळी मोहरी घेतल्यानंतरनं आपल्या घरातील सर्व व्यक्तींच्या डोक्यावरून आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायची आहे. सात वेळा उतरवून घेतल्यानंतरनं आपल्याला ही जी पिवळी मोहरी आहे तर ती आपल्या घरातून बाहेर घेऊन जायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं आहे आणि आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरून देखील ही जी पिवळी मोहरी आहे तर ती सात वेळा उतर म्हणजे गोलाकार फिरवून घ्यायची आहे, वाळून घ्यायची आहे आणि नंतरनं ही जी आहे तर ती बाहेर एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला टाकून द्यायची आहे.
आल्यानंतर आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि नंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर बघा, यामुळं आपल्या घरामध्ये जी पण नकारात्मकता आहे तर ती दूर होत असते. आता पिवळी मोहरी जी आहे तर ती नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. पिवळ्या मोहरीचे अनेक फायदे आहेत आणि या पिवळ्या मोहरीचे अनेक उपायसुद्धा केले जातात. तर ही हा जो उपाय आहे तर तो आपल्याला धनत्रयोदशीची पूजा केल्यानंतरनं, यमदीपदान केल्यानंतरनं करायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. त्यामुळं आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होत असते. आपल्या मुलांना लागलेले सर्व दोष दूर होत असतात. आपल्या मुलांना आपल्या पाटावरती बसवायचं आहे आपल्यासमोर आणि नंतरनं ही जी मोहरी आहे तर ती उतरवून घ्यायची आहे सात वेळा. घरातील प्रत्येक सदस्याला पाटावरती बसून अशा पद्धतीनं ही जी मोहरी आहे तर ती उतरवून घ्यायची आहे आणि नंतरनं घराबाहेर नेऊन टाकायची आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.